फाशी, आरोपीला फाशी.
समाजाला न्याय, समाजाला न्याय, आरोपीला फाशी.
पुणे राजगुरुनगर येथे दोन पीडित मुलींवर बलात्कार करून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेचा निषेध करत आज नगर जिल्ह्यातील कोपरगावात गोसावी समाजाकडून तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला असून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तसेच या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करून नराधमांना फाशीची शिक्षा द्या, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा देखील गोसावी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी गोसावी समाज आणि सकल आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस VJNT सेलचे प्रदेश उपाध्यक्ष अंबादास धनगर, गोसावी समाज तालुका अध्यक्ष तुकाराम कोळेकर, RPIचे दीपक गायकवाड, सकल आंबेडकर समाजाचे अध्यक्ष प्रकाश दुशिंग, शांतीलाल मुळेकर, संतोष मुळेकर, विष्णू इंगळे, अरुण गोसावी, सचिन धुंदे, भाऊसाहेब मुळेकर, लखन मुळेकर, वसंत कोळेकर, श्याम इंगळे, दीपक मुळेकर, रोहित शिंदे, भैया गाडगे, शिवा मुळेकर, सर्व गोसावी समाज, भटके मुक्त व अखिल भारतीय OBC सेवा संघ पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस VJNT sale कार्यकर्ते उपस्थित होते.
फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये चाललं तरी काय, या सरकारच्या काळामध्ये सर्व सामान्य गोर गरीब दीनदलितांचे त्या ठिकाणी आई बहिणीवर अत्याचार होतो, दिवसा ढवळ्या बलात्कार होतात. त्याचं जे कारण म्हणून हा गोसावी समाजाचा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. त्या ठिकाणी राजगुरुनगरमध्ये एक 9 वर्षाची मुलगी, एक 7 वर्षाची मुलगी, त्याच्यावर आणखी भयानक असा बलात्कार करून त्यांना पाण्याच्या टाकीत फेकण्यात आला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणचे पोलीस काय करतोय, कायदा व्यवस्था सुव्यवस्था काय चालू आहे, आणि म्हणून आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे तर पुण्याचे जे SP असतील, स्थानिक त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक असतील, त्यांना ताबडतोब सस्पेंड करावं अशी या मोर्चाद्वारे आमची जाहीर मागणी आहे. आणि त्याच्याही नंतर जे आरोपी असतील त्यांना शोधून त्या ठिकाणी त्यांना हरामखोरांना फाशी झाली पाहिजे, या मोर्चाद्वारे या सगळ्यांचं म्हणणं आहे, आमचंही म्हणणं आहे. आणि पुढच्या कालखंडामध्ये शासनाला आम्ही जाहीर आवाहन करतो, जर हे आरोपी सापडले नाही तर आम्ही सर्वजण गोसावी समाजात पण दीन दलित आदिवासी सर्व एकत्रित करून भव्य असा मोर्चा आंदोलन करू. जे काही त्याचे नुकसान होईल हे शासनाने भोगावं लागेल, असे मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या मोर्चाला जाहीर पाठिंबा देत आहोत. याची शासनाने दक्षता घ्यावी.
आज या ठिकाणी भटका समाजातली दोन अल्पवयीन मुली, एक 7 वर्षाची आणि एक 9 वर्षाची, ज्यावेळेस ती घरातून बेपत्ता झाली आणि तिथल्या पोलीस प्रशासन त्यांना त्या मिळून आल्या नाही, म्हणजे किती पोलीस प्रशासन किती ढिसाळ कारभार आहे. त्याच्यानंतर आमच्या समाजाच्या दोन दोन मुली, दोन दोन बालकांना त्या नराधमाने तिथं तिच्यावर अतिप्रसंग करून त्या 9 वर्षाच्या मुलीवर आणि दोघींना पण पाण्याच्या टाकीमध्ये, अर्धा टाकीत पाणी होतं, त्या पाण्याच्या टाकीमध्ये त्यांना टाकून मारून टाकलं. तिथं 4 आरोपी होते. त्या पोलीस स्टेशननी, त्या पोलीस निरीक्षकांनी, त्या एसपींनी एकच आरोपी दाखवला, तो प्रपांतित आरोपी दाखवला. हे चाललंय काय? भटक्या समाजावर एवढा अन्याय का? आमच्या समाजावर, आमच्या समाजाने करायचं काय? सरकारने आमच्या समाजाकडे लक्ष द्यायचं नाही का? फक्त तुम्ही त्यांच्या जे प्रस्थापित आहे त्यांच्याकडे लक्ष देतात. सगळं पार डीएसपी पार पूर्ण महाराष्ट्र शासन तिथं जाऊन थांबलेलं आहे. आज तुम्ही त्या ठिकाणी जो राजगुरुनगरला एसपी सुद्धा तिथं गेला नाही, एकही आमचं हे काही पुढारी गेला नाही, एकही आमदार गेला नाही, एक खासदार गेला नाही, एक नेता गेला नाही. म्हणजे काय तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडलं काय? आम्ही याचा पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ते 4 आरोपी सापडले नाही तर आम्ही त्या एसपी, तिथला आयजी आणि तिथला सिनियर पीआय त्याला सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही. मी अखिल भारतीय ओबीसी सेवा संघातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी VJNT sale याच्यातर्फे मी जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्रभर भटके समाज असेल, दलित समाज असेल, इतर समाज असेल, या समाजावरती जे चक्र फिरायचं काम चालू आहे, अत्याचार अन्यायाचं, हे काय याचं थांबायचं नाव घेत नाहीच. कालच आमचे मित्र त्यांनी सांगितलं की राजगुरुनगरमध्ये 2 चिमुकल्यावर हत्या करून, अतिप्रसंग करून त्यांना पाण्याच्या टाकीत टाकून दिलेलं आहे. हे एवढं घडत एवढं करत असताना पोलीस प्रशासनाचं कुठलंही लक्ष देत नाही आणि गोरगरिबावर लक्ष नाही, याचा अर्थ असा आहे, कारण शासनाने जर लाडकी बहीण योजना काढली आहे तर मग लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणीच्या मुली आहे याचं रक्षण कोणी करायचं? आम्ही करायचं का शासनाने करायचं? हा एक प्रश्न उपस्थित होतो. तुम्ही एका पाहिलं सांगता का आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही खूप मोठी मदत केलेली आहे, पण त्यांच्या लेकीचं रक्षण कोणी करायचं? हे असं जर महाराष्ट्रात घडत असेल तर मी सकल आंबेडकरी समाज अध्यक्ष या नात्याने सांगतो का पुरा महाराष्ट्रात आम्ही आंदोलन छेडू आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आणि 2 आरोपी असताना जर एक आरोपी तुम्ही म्हणजे प्रस्थापिताचा कोणाचा तरी हात आहे त्याच्यात, असं सिद्ध होतंय. जर 2 चिमुकलीवर हत्या होत असेल, एकच आरोपी हत्या करीत असेल किंवा अतिप्रसंग करीत असेल, ही एसपीला डीएसपीला पटणारी घटना नाहीये. याच्यामध्ये सह आरोपी कोण आहे यांनाही सामील करून घ्यावं. प्रस्थापित असेल तर त्याचाही काही माझा असेल तो झिरो, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. म्हणून मी सकल आंबेडकरी समाजाचे अध्यक्ष या नात्याने सांगतो का हे जर आंदोलनाचा ह्या जर मुलींचा योग्य न्याय दिला नाही तर कोपरगाव तालुक्याचा नाही, पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू, रस्त्यावर उतरू आणि त्यांना योग्य योग्य न्याय देण्याचं काम करू.
गोसावी समाजातर्फे आंदोलन द्यायला आमचा अखिल भारतीय भटके गोसावी समाज इथं जमा झालेला आहे. आरोपीला ही सजा भेटलीच पाहिजे, गोसावी समाजाला न्याय भेटलाच पाहिजे, हे आमची कळकळीची मागणी आहे.